हाय, हॅलो, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सुवर्णा व्लॉग्स. आणि आजच्या व्हिडिओमध्येही तर आज आमची सकाळ शेतातूनच सुरुवात झालेली आहे आणि इथे उत्कर्षचे बाबा आलेले आहेत आम्हाला घ्यायला. तर माझं शेतातनं एक साईडला थोडंसं काम बाकी होतं आईच्या तिथलं, तर म्हटलं चला ते काम बाकी आहे ना तर तेवढं पूर्ण करून घ्यावं आणि मग जावं, कारण की मी गेली असती ना तर मग आईने पण कंटाळा केला असता ते लावण्यासाठी. तर हे आहे आंबट चुक्याचं बी, म्हणजे आंबट चुक्याची फुलं वगैरे येतात ना वर, त्यातच बी असतं ते. तर तिथे याच्या बाबांनी दाखवलं, अगदी छोटंसं बी असतं त्या फुलाच्या आतमध्ये. तर आईने तेच सांभाळून ठेवलं होतं आणि मग आता इथे लावते मी आंबट चुक्याचं बी, म्हणजे असे बुचके बुचके लावते जेणेकरून तिथेच तेवढा भाग येईल ना, तर कापून शेपूबरोबर विकण्यासाठी बरं असतं, कारण की बहुतेक लोक ही शेपू आणि आंबट चुका हे मिक्स भाजी करतात. तर मी त्याच्या आधी पण भरपूर पलीकडच्या खांडामध्ये किंवा त्याच्या वरच्या खांडामध्ये शेपू लावलेली आहे आणि धनेसुद्धा आहेत. आणि ह्या खांडामध्ये मी पूर्ण आंबट चुका लावलेला आहे. एक साईडला मी आपलं हे गवार लावलेली आहे. तर ज्या साईडला मी आंबट चुका लावत आहे त्याच्या अपोजिट साईडला मी गवार लावलेली आहे. आणि हा व्लॉग मी खूप उशिरा एडिट करते. आई मला सांगत होती की एकदा पाऊसही येऊन गेला होता तिकडे चांगलाच, म्हणजे एक भरणं झालं होतं चांगलं पिकाचं. तर आता गवार जवळजवळ 3-4 पानावर आलेली आहे आणि मी स्टेप बाय स्टेप असे 4 खांडं होती, तर स्टेप बाय स्टेप ती खांडं लावलेली आहेत. पहिल्या वेळेस गवार आणि धने आणि शेपू अशी लावली होती आणि दुसऱ्या याच्यामध्ये धने आणि गवार लावली होती. ते तिसऱ्या याच्यात पण धने गवार आणि ह्या चौथ्या खांडामध्ये मी धने आणि गवार, धने नाही, आंबट चुका आणि गवार लावलेली आहे. तर आई बोलत होती की आता सगळ्या खांडामधली ना जवळपास पहिल्या खांडातली जास्त मोठी आहे, त्याच्यापेक्षा छोटीशी आहे आणि आता चौथ्या खांडातली पण उगवलेली आहे. पण आता कसं तिकडे कोणी शूट वगैरे करत नाही, त्याच्यामुळे मला ती व्हिडिओज वगैरे मिळू शकली नाही आहे. तर इथे उत्कर्ष बाबा सांगत होते याच्यामध्ये बिटाचं बी आहे, काय करू? तर मी म्हटलं बीट नाही, सॉरी, मुळ्याचं बी आहे, काय करू? तर म्हटलं तुम्हाला लावायचं असेल इथे कुठे तर लावा, कारण की मी वरच्या साईडला भेंडीच्या बाजूने ना बीट लावलेलं आहे. कारण का तर आईला समजावं की ह्या शेतामध्ये म्हणजे ह्या मातीमध्ये बीट कसं येतं, म्हणून असं एक थोडंसं लावलेलं आहे की ते बीट कसं पोचतं त्या सरीच्या ह्याच्यामध्ये, त्यासाठी मी वर लावलेलं आहे. तर याच्या बाबांनी पण मला वाटतं तिथे मुळ्याचं बी लावून दिलेलं आहे. आणि इथे मी आंबट चुक्याचं मी माझं लावत होती आणि मी हे काम कुणाला करून नाही दिलेलं, कारण मला माहिती आहे मी दुसऱ्याला दिलं तर व्यवस्थित एक तर आतमध्ये व्यवस्थित टाकणार नाहीत आणि व्यवस्थित झाकवणार नाहीत, म्हणून मी कोणाला करू नाही दिलं. हे जे छोटे छोटे होल केलेत ना, मी आधी खुरप्याने ते खोदून घेतलं, एक इक्वल साईजवरच खोदलेलं आहे. आणि आधी मी खोदून घेतलं सगळे. एक साईडला पहिल्यांदा गवार खोदली, गवार लावली आणि ती बुजवून घेतली. आणि नंतर दुसऱ्यांदा आंबट चुक्यासाठी मी खोदलं आणि आंबट चुका ताटामध्ये घेऊन आता प्रत्येका याच्यामध्ये थोडंसं असं 4-5 बोटामध्ये जेवढा बसेल तेवढा मी त्या होलच्या आतमध्ये, म्हणजे जे खोदले त्या खड्ड्यामध्ये टाकून तो खड्डा बुजवून घेत आहे. असं मी पूर्ण ते खांड एक आहे ना त्यात लावून घेणार आहे. आणि इथे उत्कर्ष बाबा मला वाटतं हे लावतायत, मुळा लावतायत, तर त्यांनी पण एका साईडला लावलं आहे. एक कसं उगवतं हे पाहण्यासाठी एक एक मी छोटी छोटी पुडी घेऊन आली होती. आणि मी जेव्हा हे आणायला गेली होती शेपू, मेथी, धने वगैरे, त्याच वेळेस त्या बियासुद्धा घेऊन आली होती. तर त्यातलंच थोडं थोडंसुद्धा मी मुंबईसाठी पण घेऊन आलेली आहे. पाहूया इकडे वेळ म्हणजे कुंडी वगैरे व्यवस्थित भेटले तर मी लावेल जरूर. आणि इथे उत्कर्ष बाबांची तयारी झाल्याच्या नंतर ते आपल्या स्वामींची पूजा करत आहेत, कारण की आजी बाजारात गेलेली आहे सकाळ सकाळ. सकाळी आजीचं आम्ही सगळं आवरून देऊन भेंडी वगैरे, भेंडी, गवार आणि पालक सगळं तयारी करून दिली तिची. आणि मग ती पुढे भाजीपाला विकायला गेलेली आहे. तेवढेच आपले 4 रुपये भेटतात, म्हणजे काय म्हणतात ना, एक एक रुपया खूप महत्त्वाचा असतो जगण्यासाठी. तर तसेच ते जे काही भाजीपाला निघते ते सकाळी विकायला घेऊन जाते आणि मग त्यातून जे काही पैसे मिळतात त्यातून एक तर ती भाजीपाला वगैरे घेऊन येते, म्हणजे आठवड्याचा बाजार वगैरे करून येते आणि मुलांना खायला वगैरे घेऊन येते. तर असं असतं आजीचं, दर बाजारी गेली ना की सगळ्या आठवड्याचा बाजार किंवा सगळ्यांना खायला फळं, आंबे वगैरे सगळं काही घेऊन येत असते आजी. उत्कर्ष आता मी ही गोष्टी मिस करणार आहे की आजी आल्यानंतर आजी भरपूर सारा खाऊ घेऊन येत असते, तो आता आजीला उत्कर्षला भेटणार नाही आहे. आणि आजी आज दुपारी जेव्हा घेऊन येईल सारं तेव्हा आम्ही तिथे नसणार आहेत, कारण की आम्ही आता निघालेलो आहोत गावी, कारण की उत्कर्ष बाबा आम्हाला घ्यायला आलेले आहेत आणि त्यांना पुण्यापर्यंतचं जे भाडं होतं त्यांचं रेंटल भाडं ते घेऊन आले होते आणि त्याच्या पुढे ते विदाऊट म्हणजे कस्टमर न घेऊन येता आले होते. म्हटले चला मग एवढ्याच ह्याच्यात त्या एका फेरीमध्ये घेऊन जाणं होईल, कारण की जाताना मुंबईला जाताना इकडून रिझर्वेशन मी काही करत नाही. शक्यतो ST महामंडळाने आम्ही जातो, दिवसाचं जातो, रात्रीचं शक्यतो जात नाही. आणि दिवसाचं गेलं ना तर खूप वेळ लागतो आणि खूप थकवा येतो प्रवासाने. म्हणून मग त्याचे बाबा बोलले ठीक आहे मीच येतो घ्यायला. आणि कारण की गावावरून जाताना खूप सारं सामान असतं, ते मला STने जेव्हा जाईल तेव्हा घेऊन जाणं शक्यच नव्हतं. आणि तसंही ते सामान घेण्यासाठी त्यांना यायचंच होतं.
तर म्हणून ते आम्हाला घ्यायला आले आणि उत्कर्ष इथे बाप्पाच्या पाया पडतायत, स्वामींच्या पाया पडतायत, कारण की त्यालाही स्वामी खूप आवडतात. तोही स्वामींचा भक्त आहे. आई म्हणजे स्वामींची भक्त आहे. पहिले म्हणजे इथे कुणी जास्त नव्हतं हे करत स्वामींना, पण जेव्हापासून मी सांगितलं त्यांना स्वामींचं बद्दल, तर तेव्हापासून आईसुद्धा खूप म्हणजे श्रद्धेने करते. तिलासुद्धा स्वामींचं जे महिमा किंवा स्वामींचे जे दृष्टांत आहेत ना, ते ती म्हणजे काही गोष्टीमध्ये जेव्हा अडचणी येतात आणि अडचणी सहजासहजी दूर होतात ना, तर त्याच्यामुळे ती भक्ती किंवा ती शक्ती दाखवून देते त्याचं स्वतःचं रूप. तर आईसुद्धा खूप मानते स्वामींना. आईसुद्धा दर गुरुवारी इकडे चिचोंडी पाटील साईडला मठ आहे वाटतं, मी गेलेले नाही, पण तिकडे आई जातच असते. असे गावातले कोणी जातात गाडी करून ना, तर त्यावेळेस. तर इथे आम्ही आता निघालेलो आहोत आणि आता बॅगा वगैरे सगळ्या याच्यामध्ये भरलेल्या आहेत गाडीमध्ये. आणि आई तर बाजारात गेलेली आहे, नाही तर आईची खूप लगबग असते मला आवरून देण्याची. आणि ज्यावेळेस माझे वडील होते ना, त्यांचीसुद्धा खूप लगबग असायची मला सगळं काही देण्याची. आणि त्यावेळेस काही गाडी जरी होती, पण त्यावेळेस ना आम्ही शक्यतो मालुंजाला होतो, याला मालुंजाला राहायचो. कोरोना काळात आम्ही 2-2.5 वर्ष साधारण आम्ही कोरोना तिथेच घातलेले आहेत. आम्ही शेतीच करत होतो त्यावेळेस. तर त्यावेळेस जेव्हा आम्ही गाडीवर जायचो ना, तर वडील मला खूप पॅक सगळं व्यवस्थित बांधून द्यायचे गावाला, म्हणजे मालुंजाला जाताना, म्हणजे शेताच्या घरी जाताना, किंवा मग आपल्याला जे काही न्यायचं आहे वगैरे ते सगळं द्यायचे. त्यांची खूप आठवण येते. तर इथे मला मी जाताना त्यांचं दर्शन घ्यायला गेली होती. मी अजून कुणाला जास्त सांगितलं नाही की माझे वडील नाही आहेत म्हणून वगैरे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझे वडीलही पाहायला भेटतील आणि सगळ्यांना म्हणजे कळेल की माझे वडील 3 वर्षापूर्वीच वारलेले आहेत. आणि मागच्या ब्लॉगमध्ये मी एका ठिकाणी बोललेली आहे की वडील माझे कोरोना काळात गेलेले आहेत. तर इथे आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं, आधी वडिलांचं घेतलं, आधी उत्कर्षने स्वामींचं पण घेतलं होतं. पण निघायच्या अगोदर मी नेहमी आईच्या, वडिलांच्या, देवाच्या पाया पडते आणि मग घराच्या बाहेर निघते. तर तशी आधी पडलीच होती, पण तरी निघताना एकदा म्हटलं चला परत दर्शन घ्यावं आणि निघावं. आता मी घराला खूप मिस करेल इथून पुढे, आणि खरंच खूप मिस करत होते त्यावेळेस. इथे हा माझा मोठा भाऊ आहे जो वायरमॅन आहे.
तिथेच. आणि दुसरा भाऊ आहे तो शेती शेती करतो आणि थोडंफार बाहेरचं पण करतो कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये. तर दोघं पण बऱ्यापैकी थोडंफार म्हणजे करतात, असं काही नाही. शेती पण आहे, पण शेतीमध्ये एक शेती कशी आपली पावसाच्या पानावर असते. हे आमचं घर आहे जे वडील वडील होते तेव्हापासूनचं. बाकीच्यांचे सर्वांचे बंगले झालेले आहेत, पण अजून आमचा तरी नाही आहे. आणि आम्हाला ह्याच घरामध्ये जो आनंद भेटतो ना, तो कदाचित आम्ही बंगल्यात गेल्यानंतर भेटणार नाही, कारण की बंगला बांधणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाहीच आहे म्हणा. वडिलांच्या नंतर ती गोष्ट सक्सेस करणं म्हणजे खूप मुश्किल आहे. आणि जरी सक्सेस झाली तर तो आनंद आम्हाला त्या घरात येणार नाही जो जो आनंद आम्हाला ह्या घरात येतो, कारण वडिलांच्या हाताने बांधलेलं आहे. आधी छोटीशी पडवी होती, पण थोडं थोडं करून ते वाढवलं होतं. आणि ही सारी जमीन दिसते ना, ती पहिली आमचीच होती, पण ती काही कारणास्तव विकलेली आहे. पण असो, जे झालं ते झालं. तर आता इथे आम्ही निघालेलो आहोत आणि जाताना मला खूप म्हणजे मन असं भरून आलेले आहे, कळत नव्हतं मला काय बोलायचं, काय करायचं. तर आई माझी ना आता पुढेच आहे, जी गावाच्या बाहेर पुढे भाजीचं मार्केट भरतं तिथेच ती बसते, कारण की ती भिंगारला जात नाही. भिंगारला जाण्याच्या आधीच हे जे महेशनगर वगैरे आहे तिथेच ते भाजीपाला विकतात, कारण की इतक्या लांब जायची गरज पडत नाही. सकाळी 2-4 तासामध्ये सगळा तिचा भाजीपाला जो काही असतो थोडाफार तो विकून जातो. त्याच्यामुळे आई काही खूप लांब जात नाही. तरी ती आई बसलेली आहे. याच्या आधी तुम्ही पाहिलेले आहेत, उत्कर्ष ज्या दिवशी मुंबईवरून आला होता ना, त्या दिवशी तो आजीकडे गेला होता, कारण की आजी त्या दिवशीही भाजीपाला विकायला गेली होती. माझ्या इकडे काही छत्री वगैरे नाही आहे, तिला ऊन लागतं. तर पुढच्या वेळेस विचार करते की मोठीशी छत्री तिच्यासाठी घेऊन जाईन. तर इथे पुढेच आहे आजी, नाही पुढे नाही, मागे गेली वाटतं आजी. गाडी यांनी फास्टमध्ये पुढे चालवत आणली. तर इथे यू टर्न परत मारत आहे आणि परत मला वाटतं ह्या साईडलाच उभे करतील आणि नंतर आम्ही क्रॉस करून त्या साईडला जाऊ आजीकडे. तर आम्ही परत यू टर्न मारून आलो आजीकडे जाण्यासाठी. आणि आता गाडी इकडेच उभी केलेली आहे, कारण की त्या साईडला जागाच नाही गाडी उभी करायला. आणि आता रस्ता क्रॉस करून आम्ही आजीकडे जाणार आहोत. माझ्या आईची खूप तगमग असते शेतीसाठी, कारण की त्यांनीसुद्धा खूप कष्टाने मिळवलेली आहे. त्यांच्या आईवडिला म्हणजे माझ्या वडिलांच्या आईवडिलांनी त्यांना शेती वगैरे दिली नव्हती. माझ्या वडिलांनी मोलमजुरी करूनच खाल्लेले आहे. भले त्यांच्या घरी खूप शेती होती, खूप मोठा परिवार होता, खूप म्हणजे 8 जणांचं भावंडांचा परिवार होता. त्यातले वडील एकटेच बाहेर होते आणि ते मोलमजुरी करून खायचे. तर त्यांनी खूप कष्टाने आम्हाला वाढवलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला जाणीव आहे त्या गोष्टीची.
तर आईने तर पहिल्यापासूनच कष्ट केलेले दुसऱ्याच्या शेतामध्ये. स्वतःचं शेत असताना सुद्धा आईने नेहमी दुसऱ्याच्या शेतातच मोलमजुरी करून आम्हाला वाढवलेले आहे. अगदी मी कॉलेजला गेल्याच्या नंतर जेव्हा मला तो 12वीच्या दरम्यान आम्हाला तिथे शेती दिली थोडीशी करायला आजीने वगैरे, त्यावेळेस आम्ही तिथे मळ्यात राहायला आलो. नाही तोपर्यंत आम्ही गावातल्या घरीच होतो, जे मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं आहे की बाराबाभळी गावात आमचं छोटंसं घर होतं, तिथे आम्ही राहायचो. तसं आमचं कुटुंब खूप मोठं होतं, पण फक्त ते नावालाच होतं. तर इथे आजीने मला पैसे दिलेले आहेत भाजीपाला घेण्यासाठी, की जाताना तू अजून भाजीपाला घे, जो मी दिला आहे तो तर घेऊनच जा, पण हे पैसे घे आणि अजून भाजीपाला घेऊन जा. तर इथे उत्कर्ष बाबा घेत नव्हते, पण म्हटलं नको चला घ्या. तर मला म्हटले ते पुढे पुढे जाऊन अजून भाजीपाला बघ. आणि इथे मी मम्मीकडे आईकडे पिशवी घ्यायला आली होती की भाजीपाला घ्यायचा आहे, तर मला पिशवी हवी आहे. तर पिशवी घेतली आणि आम्ही इथे ना भुईमुगाच्या शेंगा घेतल्या, जे मी मुंबईला आल्यानंतर भरपूर खाऊन कंटाळा आला. शेवटी मग मी त्या फोडून त्याची शेंगदाण्याची चटणी बनवली. तर इथे 1 किलो शेंगा घेतल्या, 70 रुपये किलो. तर त्या मावशींनी मला 60 रुपये किलोनेच दिल्या, कारण की आई बोलली ती माझी मुलगी आहे, तिला थोडंसं कमी करून द्या. तर मी सांगत असते शक्यतो मी जेव्हा मी भाजीपाला घ्यायला जाते ना तेव्हा मी तिथे भाव करतच नाही, जे सांगितलं जातं ना मी त्यानेच घेते. असं वाटतं मला की ते पैसे माझ्या घरी किंवा माझ्या आईलाच पोहोचतील किंवा पोहोचतात असं मला वाटतं. पण आईने त्यांना सांगितलं की नाही माझी मुलगी आहे द्या म्हणून. तर आता ह्या गोष्टी त्या तिकडे चालतात, म्हणजे त्यांच्या त्यांच्यात, कारण की आईच्याच आजूबाजूच्या मैत्रिणी वगैरे अशाच आहेत तिथे बसणारे, तर त्यांनी दिलं कमी करून. पण मी शक्यतो भाजीपाला घेताना मी जेव्हा मला समोरून सांगितलं जातं ही रक्कम तुम्ही त्याच रकमेत घेते शेतकऱ्यांकडून, तरी मी कशात भाव करत नाही शक्यतो. आणि इथं म्हटलं चला तर लिंब पण आहेत, तर लिंब पण घेऊया, कारण मला पितळी भांडी पण घासायची होती. पितांबरीने खूप साऱ्या अशा पितांबरी आहेत की त्याने भांडे निघतच नाहीत, म्हणून म्हटलं चला पितळी भांडी वगैरे आहेत ना तर ते पण घासायचे आहेत, म्हणून मी इथून लिंबू वगैरे घेतलेलं आहे. आणि ब्लॉगमध्ये बोलत असताना भरपूर माझ्या गोष्टी काही चुकत असतील ना तर प्लीज इग्नोर करत जा, आणि चुकलं असेल काही तर मला कमेंट करूनही सांगत जा, कारण की काही काही गोष्टी ना म्हणजे कळत नाही आपण काय बोलतो वगैरे, तर भावनेच्या भरात काही गोष्टी निघून जात असतील तर सॉरी, त्याबद्दल मी क्षमा मागते.
मग तेच म्हणलं धर ना. हे धर. याचं काही घेऊ आम्ही.
तर इथे आई मला
अगं आहेत ना, आम्ही ठेवले
भाजी वगैरे. हां, उत्कर्षला इथे पैसे दिले तिने खाऊसाठी. म्हणली, हे जर तुला पैसे खाऊला, रस्त्याने जाताना खाऊ घे. मी आईला नको म्हटली होती, पण तरीसुद्धा दिले तिने. आणि आईचं इथे गिराईक आहे आणि हे पालक आहे. तुम्ही पाहिलंच असेल, तिथे थोडासा पालक आहे. त्याच पालकाला व्यवस्थित पाणी वगैरे देऊन आज तिने जवळपास 40-50 जुडी पालकाची तिथे काढली होती. आणि भेंडी पण भरपूर होती, गवारही होती. गवार बहुतेक संपली होती तिची. मग मला तर आईने दोन पालकच्या जुड्या, भेंडी, गवार, कांदे, बटाटे, लसूण, कुरडई, शेवई, अजून खूप काही असं सामान दिलेलं आहे आईने तिकडून मला पाठवून. आणि इथे गावरान गवार नाही, आमचे नातेवाईक आहेत ना, त्यांना द्यायची होती. मी पण घेतली होती घरी येऊन, पण त्यांना बारीक एकदम गावरान पाहिजे होती, तर ती गवार मी घेत होती. तिथे भाऊ होता बाहेर, तर त्याने मला घेऊन दिली. मी 40 रुपयाची अर्धा किलो घेतली आणि तिथून पुढे आमचा प्रवास मुंबईसाठी सुरू झालेला आहे. मुंबईला जाताना मी अहमदनगरमधून जेव्हा जात होतो ना, तर त्या सध्या आता तिथे खूप डेव्हलप झालेले आहेत. जे ब्रिज बनलेले आहेत ना, ब्रिजवरून जाताना अशा काही काही गोष्टी दिसत होत्या ज्या ओळखीच्या होत्या नगरमधल्या, ज्या खालून जेव्हा आपण ब्रिजच्या खालून जातो त्यावेळेस कळतं की आपण नगरमध्ये कुठे पोहोचलो आहे, आता कुठे आलो आहे, ते ह्या गोष्टी कळतात. पण वरून ब्रिजवरून जाताना ते कळत नव्हतं. आणि आता जे काही दिसत होतं ना, त्याच्यावरून मी याच्या बाबांनाही सांगत होते की आपण आता कुठे पोहोचलो आहे, कुठे आता इथे काय आहे वगैरे असं सांगत होती. तर इथे आनंद ऋषीचं हॉस्पिटल वगैरे असं काहीतरी आहे. तर इथून आता आम्ही निघालेलो आहोत मुंबईसाठी आणि आता माहीत नाही किती वेळ लागणार आहे. आणि मला ना प्रवास म्हटलं ना का खूप असं कसं तरी बेचैन व्हायला होतं. आणि आता खूप दिवसाच्या सुट्टीनंतर जेव्हा आपण मुंबईला जातोय ना, तर त्या दिवशी मला बिलकुल करमत नव्हतं आणि माहीत नाही मला अशी तब्येत खराब झाल्यासारखीच वाटत होती, बेचैन होत होतं. तर मी पूर्ण मुंबईला येतानाचा प्रवास हा झोपूनच केलेला होता. आणि इथे मध्येच मला थोडंसं मळमळल्यासारखं होत होतं, तर आम्ही थांबलो होतो इथे. चहा वगैरे, कॉफी वगैरे घेतली, मिसळ खाल्ली त्यांनी आणि मग निघालो. तर आता आपला प्रवास हा इथून सुरू झालेला आहे. अगदी नगरच्या काही पुढे आलो होतो तेव्हाच आम्ही थांबलो होतो. त्याच्यानंतर डायरेक्ट घरी येऊनच पोहोचलो आणि त्याच्यानंतर कोणताही ब्लॉग बनवलेला नाही आहे.